काय येत नाही बा, आज का उशीर झाला? काही काम वगैरे करत असेल नाही का? बघू, असं पण कधी उशीर होत नाही ते, काहीतरी असेल, कोणीतरी थांबवलं असेल.
चल जाते लोक समा केव्हाच वाट बघत असणार माझी, खूपच वेळ झाला नाही का? हाय, सॉरी सॉरी हा, उशीर झाला.
अरे हा हा, बस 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 बस. असं उशीर नको ना करत जाऊ ना तू.
अरे थोडस ना घरातले काम होते नाही का, मम्मी शेतात गेली होती.
बरं तुला कोणी पाहिलं नाही इकडे येतं ना?
नाही नाही, कोणीच नाही पाहिलं, मी लपून आले नाही का.
खास करून आहे ना तुझ्या मम्मीचं ध्यान ठेवायचं.
हो, ध्यान ठेवते.
तुला विचारत असेल ना कुठे चालली काय चालली.
नाही म्हणजे विचारलं नाही, पण मग अ, असे म्हणजे अ, मम्मीला असं वाटत होतं की मी कुठे चालले, पण मग कुठे चालले ते नाही विचारलं.
हां हो ना,
हा मग काय बोललीच नाही काही, जाऊ दे म्हणे. तू कधी आला?
बरं आहे. हां अरे मला पंधरा वीस मिनटं आली हो.
हो का, सॉरी बर का.
हो मी तेच विचार करत होतो, म्हटलं हे कधी लेट होत नाही आणि आज का लेट झाली भाऊ.
हां. हम्म हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मला असं वाटलं ना कुणी थांबवलं काय. बरं तुझ्या मैत्रिणी बी आगाव आहे ना, <laughs> त्यांना माहिती तुम्हाला भेटायला येणार आहे, ते मुद्दाम लेट करून टाकता तुला.
हो <laughs> ते तर आहे. हो ना. हम्म. नाही, कोणाला काहीच माहिती नाही ना कुठे.
बरं कॉ बरं कॉलेजचं काय तुझी परीक्षा वगैरे कधी?
परीक्षा आहे आता एक महिन्याने येणार आहे परीक्षा नाही का.
हो ना, अभ्यास चालू नाही व्यवस्थित?
हो, एकदम छान चालू आहे नाही का, बऱ्याचपैकी तयारी झाली आहे अभ्यासाची.
हो.
हो छान चालू आहे. तुझं काय चाललं?
आणि माझं काय आता हेच आपलं आपलं ड्युटीला जायचं यायचं जायचं यायचं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
पण असं आहे ना, काय माहिती आहे का, मी सांगितलं नाही कोणाला माझी ड्युटी काय ते काय ते.
हम्म. हो हो.
मी नाईटला जातो आणि चुपचाप निघून येतो.
हम्म हम्म.
मी गावात सांगायचं नाही, गावात आहे जसं आहे तसं.
असं.
अरे लई लोक त्रास देतात, पैसे मागताय.
हा ते पण.
यांना जर कळलं ना मला चाळीस हजार रुपये पेमेंट आहे, ज्या मायला लगेच लोक आले पण दुसऱ्या दिवशी.
हा,
किती भंगार आहे माहिती ना आपल्या गावातले लोक.
भंगार लोक आहे सगळे नाही का, त्यांना फिक्स पेमेंट सांगायचीच नाही त्यांना नाही का.
मग हा त्यांना मी सांगतच नाही, मग दादाला बी सांगून ठेवलं, म्हटलं काही कोणाला सांगायची गरज नाही.
हां. हम्म हम्म. हो हो.
हां आणि तुझं झालं का आता आपण लगेच सांगून देऊ, घरी सांगून देऊ डायरेक्ट.
हो. हा सांगून देऊ घरी तू.
हा कोणी नाही मानणारच नाही, म्हणलं तर पाहता येईल, बरोबर ना.
हम्म. म्हणलं तेव्हा बघू आता, एक विषय तर टाकून बघू नाही का त्यांना.
हा आणि आपल्याला कसं आहे माहिती आहे का, आपल्या घरची इज्जत नाही घालवायची, आपण करू त्यांच्या विचारानंच, ठीक आहे ना.
हम्म. हो. त्यांच्या.
नाही तर मग काय, आपण आपल्या मनानं जर निर्णय घेतले तर त्यांना त्या किती आयुष्यभर टोपरा राहतो ना तो.
हम्म. नाही ना, आपली आई वडिलांची इज्जत आहे गावामध्ये आणि आपण असं त्यांच्या इज्जतीशी नाही खेळू शकत नाही का.
मग मग हो आता गोड बोलून होते तिथं वाकडं बोट करायची काय करायचं.
तेच म्हणते ना मी, जर सगळं आपल्या आई वडील जर त्या गोष्टीला एक्सेप्ट असणार आहे तर त्या गोष्टी आपण असं पळून जाऊ नये, असं लग्न करून काही फायदाच नाही ना.
हां नाही मी माझ्या दादाला तर सा सांगाल बा समजावून, तू कसं घरी सांगायचं ते तू बघ.
मग. हो. नाही, माझंही टेन्शन नको घेऊ, माझे मम्मी पप्पा समजदार आहे, तुला चांगलंच माहिती आहे नाही का.
हं. हो ते आहे.
त्यामुळे मग मी ऍक्सेप्ट म्हणजे करूनच घेतील ते नाही का असं.
अरे पण काय माहिती का, तुझ्या बापाच्या नजरेमध्ये मी आणि एकदम तुकार मुलगा आहे. ते नाही का मागं भानगड झाले होते आमच्या, मारामाऱ्या झाल्या होत्या शाळेत, तसपासून ते आहे ना मी समोर आलं का माझ्याकडे तिरपे तिरपे पाहता.
हा तेच.
जाऊ दे, तू आता चांगलं म्हणजे व्यवस्थित काम करतोय ते असं.
चांगलाच आहे एकदम, पण कसं आहे माहिती आहे का, मी सांगत नाही ना कोणाला मी काय नोकरीला आहे काय नाही, मला पेमेंट किती आहे.
हां. हम्म हम्म हम्म. पेमेंट किती आहे?
मग काय,
एक वेळा आहे ना पप्पांशी माफी मागून घे आणि असं म्हणजे बोल त्यांच्याशी चांगलं, पप्पा माझे चांगले आहे नाही का असं.
अरे तुझ्या चुलत भावाला नाही का मारलं होता, त्या विक्याला मारलं होतं ना मी, लय हाणला होता ना, पार तोंडातून रक्त पडत हाणला होता ना.
हा ते मला माहिती आहे. हम्म.
हा मग त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झाला असेल माहिती आहे का.
जाऊ दे, काय नको टेन्शन घेऊ, हाय मी पप्पांना समजवून घेईल नाही का, म्हणजे बघू आपण.
हां हो बरं बरं, एक काम कर ना, चल थोडं फिरून ये, चल चल पटकन.
हा सांगेल मी त्यांना, काय काळजी नको. हो चल. पट कोणी बघायच्या आधी चल पटकन.
बाई अजून कसं कोणी आलं नाही. काय ग काजल?
लक्ष्मी, अगं काय वाट बघते कोणाची?
अगं हो ना, ही पोरगी कधीची गेली आहे, अजून आली नाही, तिची वाट पाहते. आणि हे पण कुलूप लावून गेले, काय माहित चावी कुठे आहे काय माहित बाई.
कुठे गेली? चावी नाही ठेवली का?
कधीची नाही ना, यांच्याकडं चावी आहे, तेच वाट बघत आहे.
आणि पोरगी कुठे गेली?
अगं पोरगी म्हणे मी जाऊन येते म्हणे जरा इकडे, काय तिच्या मैत्रिणीकडे गेली काय भेटायला.
मैत्रिणीकडे?
तिच्या- हा हो का ग अशी काय बोलतेस तू?
मैत्रिणीकडेच गेली ना? अगं तसं नाही, पण जरा लक्ष ठेवत जाय, पोरगी कुठं जाती काय जाती.
अगं काही नाही ग, ती सांगून गेली तिच्या मैत्रिणीकडे जाणार आहे, माहिती आहे तिची मैत्रीण ती प-
आता सांगताना तसंच सांगाल ना, कोणी काय खरं सांगाल का? कुठं चाललं काय चाललं? मग आता कॉलेजची पोरगी आहे, वयात आली, मग थोडं लक्ष ठेवायचं.
मग अशी काय बोलते ग बाई तू? काही नाही अगं, माझी पोरगी सगळी चांगली आहे, संस्कारात आहे, सगळं काही करते बघ ती.
अबे सगळ्यांना सगळ्यांचं पोरं बाळ चांगलेच वाटत आहे. चोर म्हणतं का मी चोरी केली कधी? नाही ना. मग तसंच राहतं. आई आईबापाला कसंही पोरगं राहिलं पोरगी राहिली तर चांगलंच वाटत.
अगं तसं नाही ग, आपण पाहतोच ना ग तिला लहानपणापासून, सगळं व्यवस्थित आहे तिचं, तू अशी काय बोलते?
अगं हा, पण मग आता ती लहान होती, आता मोठी झाली, मग वयात आली, लग्नाचा ये टाइम झालाय आता तिचा.
अगं डोळ्यासमोर बघते ना ग बाई ती नेहमी आपल्याला सगळं घरचं काम
पोरींना कसं ना आता शिंग फुटत्या, कॉलेजला जाता मित्र मैत्रिणीमध्ये राहून राहून कोण काय सांगत कोण काय सांगत, मग त्यामुळे ना लक्ष ठेवायचं, विचारायचं कुठं चालली कशाला चालली, आता किती टाइम.
सांगून गेली ग ती. तू अशी काय बोलते, काय असं का?
बरं बरं एक काम कर, जाऊ दे आता काय आहे ना, मी काय जास्त बोलत नाही. आल्या विचार तिला कुठं होती काय होती.
मला सांग बरं, तू अशी का बोलतीये?
हे बाय गावात आहे ना जरा चर्चा चालू आहे.
का कसली चर्चा बाई, म्हणजे काय म्हणते तू?
अगं ते शिरपतचं पोरगं नाही का तो सम्या सम्या, त्याच्याबरोबर एक दोन जणांनी तिला पाहिलंय फिरताना.
हा काय म्हणतेस बाई?
पाय मग बाय म्हणून मी तुला सांगू राहिली, म्हणून लक्ष ठेव म्हणतीये.
थांब जरा येऊ दे बाई.
म्हणजे आता डायरेक्ट नको म्हणू तिला काही, पण आधी थोडंसं विचार पू जरा गुढीत घे. आजकालचे पोरांचे डोके सटकेले, तू जाशील काही बोलायला आणि काही म्हणता काही व्हायचं.
नाही ग, पण मला ती बोलून गेली ग आणि असं वाटलं नव्हतं असं काही करेल ती.
म्हणून आता ग हे बाय, पोरं सोरं काही सांगणार नाही कोणी असं.
अगं असं असेल, भेटलं असेल, अगं ते गावचंच पोरग रस्त्यात भेटलं असेल, बोलत असेल एखादं.
हा आता आपल्या मनाला वाटेल तसंच असावं, पण बाकीच्या लोकांना तोंडाला हात नाही लावता येते. मग आता तू माझी मैत्रीण, मी तुझी मैत्रीण, मला असंच वाटेल का तिने काही नसल, पण बोलणार आहे तर नाही सांगतील ना असं काही. मग म्हणून तुला सांगते लक्ष ठेव.
नाही ग, बरोबर म्हणते तू.
आता लय टेन्शन नको घेऊ, बस आता येतील भाऊजी बी येतील आणि ती येईल. माझं काम होतं म्हणून तुला सांग.
अगं खरं म्हणते का ग तू? खरंच ग?
हे आता हे बाय तुला खरं जे आहे ते सांगितलं बरं का.
अगं पोरीची जात आहे बाई मस्त.
एवढं टेन्शन एवढं टेन्शन घेऊ नको आणि तिला सांगू नको लगेच. आल्या आल्या तू हे करशील तर ते वेगळंच होईल काहीतरी बरं का. येऊ का मी आता?
नाही का, आता काळजाला घोर लागून गेला ग बाई. आता तू अशी म्हटली तर काय करावं, पोरीची जात आहे उद्या.
अगं तसं नाही, एक काम कर, तू भाऊजींशी आधी बोल बस, मग काय असं लगेच तिला काही म्हणू नको.
मला एक सांग, तू खरंच पाहिलं का ग? तू कोणी
अगं मी जरी नाही पाहिलं पण मी आता माझ्या बी कानावर आलं, पण एकाने नाही दोघांनी नाही चार जणांनी सांगितलंय, मग म्हणून तुला बोलले ना मी.
काय म्हणते?
म्हणून अगं मग त्याच्यासाठीच तुला सांगितलं ना मी आता.
चार जणांनी बोललं?
मग आता एक काम, नाही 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 असं काही करू नको बरं, नाही तर उगाच तू डोक्याला टेन्शन वाढून घेशील आणि ती पोरगी घ्यायची काही टेन्शन मध्ये.
थांब जरा, आता येऊन ते.
डायरेक्ट बोलू नको, भाऊजींशी बोल आधी पहिलं दोन शब्द.
बरं मी तसंच करते बाई आता.
हा आणि जरा गुडी गुडीत घे.
बरं काय असेल हे बघ, मी काय म्हणते, येता जाता तू पण लक्ष ठेवत जा बरं, जरा काय असेल तर दापटत पण जा बाई तो.
अगं माझं लक्ष आहे, मी काही कोणाला बोलायला नाही जाणार धापायला आता बाय.
हा अगं आपलीच पोरगी आहे ती ग बाई, लक्ष ठेव तू.
आता हा
एक तर माझ्या जवळची आहे, तुला नाही तर अजून कुणाला सांगणार बाई थोडस.
हम्म. नाही नाही तू बी कोणाला म्हणू नको लगेच आणि मी बी कोणाला म्हणणार नाही बरं का.
नाही नाही नाही.
येऊ का मग आता?
हा बरं ये, लक्ष ठेव.
हा लक्ष राहू दे तू बी.
हा हा ये परत हा बाई.
हा मी बी लक्ष ठेवते. हा हा.
हं.
चल बाई, मम्मी केव्हाची वाट बघत असणार, जाते पटकन घरी. काय ग मम्मी?
काय ग, कधीची वाट बघतीये, कुठे गेली होतीस तू?
अगं मैत्रिणीला भेटायला गेले, तुला बोलले ना मैत्रिणीला भेटायला गेले असं.
खरं सांग मला,
अगं खरंच तर सांगते ना, तुझं काय, खरंच सांगते ना मी.
कुठल्या मैत्रिणीला भेटायला गेली,
अगं त्या रुपालीला भेटायला गेली होती मी.
कशाला? आणि
अगं आता परीक्षा येते ना एक महिन्यानंतर, मग एक महिन्यानंतर परीक्षेची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे मग तिला भेटायला गेली होती, तेच विचारत होते तुझी तयारी झाली का?
अगं काल तर भेटली ना ती.
अगं हो भेटले, पण मग थोडस
हा मी एवढा असं एवढा आणि एवढा वेळ?
अगं मग आप- बसलो आम्ही मैत्रिणी, आता बोलत बसलो, गप्पा मारत होतो. नाही
खरं सांग मला, मला खरं सांग तू.
अगं ऐक, खरंच तर सांगते ना तुला, अशी काय करते ग मम्मी तू खरंच?
नाही मला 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 नाही पटत, तू खरं सांग मला.
अगं खरंच सांगते तुला, तू रुपालीला कॉल करून विचारते का? फोन लावून देऊ का तुला?
हा लाव बरं, लाव बरं, लाव बरं फोन.
अगं पण आता फोन लावायचा का तुला माझ्यावर विश्वास नाही का?
विश्वास आहे पण मला मला पटत नाही आता.
मग
आज तू बोलते ना ते मला नाही विश्वास पटत आहे.
काय पटत नाही तुला?
अगं मी खरंच रुपालीलाच भेटायला गेली होती. अगं आमची एक्झामची तयारी चालू आहे.
बरं तू म्हणते ना एक्झामची तयारी आहे, मग कुठे आहे तुझी भैया पुस्तकं काय?
हो हो मग
हा कुठे आहे तुझी नोटबुक?
फक्त अगं विचारायला गेली होती की तिची तयारी झाली का नाही.
हा
मी माझ्या
मग एवढं विचारायला तिची तयारी झाली का नाही? एवढं एवढं अर्जंट होतं? हा मग हे फोनवर पण विचारू शकते ना तू?
अगं फोनवर एवढं नाही बोलता येत.
मग असं काय बोलली मग? आता तर तू म्हणते की तिची तयारी झाली का नाही, एवढं भेटायला बोलायला विचारायला गेली होती, आणि आता म्हणते की फोनवर एवढं नाही बोलतायत म्हणजे?
अगं समोर जे बोलतं माणूस ते फोनवर एवढं नाही येत.
अगं चार तास होऊन गेले, चार तास. हा चार तासात हेच बोलत बसणार आहे?
मग अगं खरं सांगते तुला, का विश्वास बसत नाही ग?
खरं सांग मला. नाही विश्वास बसत आहे तुझ्या चेहऱ्यावर ना, तुझ्या रंग रूपावर आता कळू राहिलं की तू काहीतरी खोटं बोलते माझ्याकडं. हा हम्म तुझं रोज असं नाही वागणं, असं आज तुझं वागणं बदललेलं दिसतंय मला.
काय कळू राहिलं तुला?
तू खरं सांग,
काही पण बोलते का ना आई तू खरंच कधी?
तुला बोलायचं आहे की नाही खरं सांग. हा नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. तुला शपथ आहे माझी, सांग मला.
अगं अगं काय बोलते तू असं?
मग तू खरं सांग मला.
ऐकायचंय का तुला खरं?
हो सांग मला खरं.
हो ठीक आहे, ऐक मग.
हं.
मी त्या समावर प्रेम करते आणि मी त्याला भेटायला गेली होती बस.
काय काय?
हो लग्न करायचंय मला आणि त्याला सोबत.
अगं आताच ते काजल बोलली होऊन गेली मला की असं असं आहे, माझा तरी विश्वास नाही बसला. ती म्हणे गावातले चार पाच माणसं बोलू राहिले, चर्चा होऊ राहिली. मी तरी तिला सांगितलं की नाही असं नाहीये, माझी पोरगी खूप चांगली संस्कारात वाढलेली, आणि हे तू काय करतेस? तो तो असा पोरगा?
अगं
हा अगं त्याचं माहिती आहे का कसं वागणं आहे?
कसं वागणं आहे? चांगला तर आहे, चांगला जॉब.
अगं टपोरी पोरगा आहे ग तो, उडान टप्पू पोरगा, आणि असा पोराच्या मागे लागलीस तू?
अगं लोक भडकवायच्या काम करते, तू कशाला त्यांच्यावर भरोसा ठेवते?
अगं त्याला आम्ही ओळखतो बाई. हा तुला काय कळत नाही असं?
अगं आई तो आता खूप सुधारला आहे, तो आता पहिल्यासारखा बिलकुल नाही राहिलाय.
मला एक सांग, तू त्याला सोडणार आहेस की नाही?
नाही सोडणार मी, नाही सोडणार आहे त्याला.
हं?
लग्न करायचंय आम्हाला, कसं सोडणार आहे मी त्याला?
तो तो लग्न करणार आहे तुझ्यासोबत?
हो लग्न.
अगं काय बोलतेस? हा अगं फालतू पोरगा आहे ते. हा तो असाच पोरींना फिरवतो, असाच नादी लागतो. हा आणि तू त्या पोराशी प्रेमात पडली आणि त्याच्याशी लग्न करणार आहे? काय बोलते? अगं बाई तुला आहे ना आम्ही चांगलं स्थळ बघून देऊ. ऐक ग सोनाली, असं करू नकोस ग. अगं तुझ्या बाला कळलं तर ते काय करतील माहित आहे का तुला? असं विचार तरी करते का? हा तुझा बाप किती डेंजर आहे, हा, तुला माहित नाही का? तुला शिकवलं, कॉलेजला टाकलं कशासाठी? या गोष्टी करण्यासाठी का? हा
अगं पण पप्पांना समजवायचं काम तुझंही ना ग आई.
अगं पण तू चांगलं पोरगा बघितलं असतं तर ते मी समजवलं पण असतं ना. हा पण हे तुझ्या पप्पांना कळलं तर काय म्हणतील ते? अगं ते जिथं मारतील तुला, जिथं गाडतील, तुला माहित आहे का तुला प- तुझ्या पप्पांचा स्वभाव कसा आहे?
हे बघ तुला पप्पांना सांगायचं काम तुझं आहे. आणि हे बघ तू जे म्हणते ना समा असा आहे समा तसा आहे, तो मुलगा खूप बदललाय ना ग आता.
अगं सोनाली तुला असं वाटतंय, तसं नाहीये ते.
अगं गावचे सगळे लोक म्हणतात त्याच्याबद्दल, तुला माहित आहे का काय चर्चा करतात त्याच्याबद्दल? हा
लोकांचं नको सांगू नका आई, लोक तर चांगल्यालाही वाईट म्हणतात आणि वाईटला चांगलं म्हणतात. लोकांचं काय आहे मग?
अगं तसं नाही, आपले लोक त्यांना माहिती, त्यांना दिसतंय तो कसा पोरगा आहे. तुमच्या डोळ्यावर ना कसली पट्टी पडलेली असते काय माहित. अगं तुझा बाळ येईल ना तर काय होईल काय माहित. मला ना इतकी भीती वाटते ना की बस. हे बघ ते पण अजून आलेले नाहीयेत, ते येऊस तर आपण पडवीत बसू. चल चल तुला सांगते मी, चल.
अगं आई काय असं करते ग तू? अगं खरंच ना ग आई.
अगं तू समजून घे ग बाई, चल ग.
ते काय कुठे गेला?
तुला काय काय लावली हटकन तो सवय तुम्हाला इतकी नालायक लागेल का मग आपण माणूस कुठं चाललं का त्यांना काहीतरी खुसफाट घातलंच मधी.
बरं आता रस्ता आहे, आता रस्त्याने घ्या, माणूस भेटल्या बोलावंच लागत ना रे.
पण मुकाटी जायचं ना तू.
काय रे मोकाडी कोणत्या सोय रे जमायला चालाय तू काय?
ती सोयरीक बारी माणूस कुठं चाललं का त्यांना काहीतरी कटकट लावलीच मधी.
अरे तू ना असं बोलत ना, मग भेट घेऊ नका, घेऊ का नको वाली?
एकूण नाही तो तोंड पाहिलं का माझं कामच होत नाही.
हा का?
हा तू तू कटकटाची भाऊ होती.
आणि मला तर असं वाटेल तो पाहिला खरंच होत नाही मावाला. हा मला बरेच जण म्हणले ते शेपाचे नादीच नको लागू तू म्हणा, आणि तोंडे पाहू नको म्हण त्याचं.
बरं मी काय म्हणतो ते जाऊन दे मारुती, मला थोडी गुणगुण ऐकू आली बरं का.
काय मला आली बोल
हां मार खायची तू माझा मार खायची.
काय चाल तू नादाला लागू नको मावाल्या.
हां सरळ जायचं सरळ यायचं.
ती मावा ती मावाली तू जर तिला हात घातला नाही तू आजही विचारू पाय.
कंची तुझ्या आधीची मावाली ती, मी तिला पैसे मोजितो खापाखप.
ते ना मुंबईवरून आली एक जणात ठेव.
हा पट्ट्यांना फोन करेल तिला, पठ्याना पठ्याना रात्री बाराला फोन करेल मी तिला.
हा बावळट आहे तू. तिला मी पैसे पाठवले होते. आई ते मेकअपला गेली, असा भारी मेकअप करून आली आणि हाफ ड्रेस याच्या ब्लाऊज आली.
हां
हा बावळट आहे.
ते जाऊन दे, ते ते बाकीचं नाही. असं निवडून माग तू तो सगळा कार्यक्रम बंद करून टाक.
नाही रे, मी नाही बंद करणार. तो कोण सांगणार मला बंद करणार?
बंद कोण करणार म्हणजे?
हा मग
हां तिच्याकरता मी माझी बायको काढून दिली.
तो दिली सर काढून, मी नाही देईल काढून.
हां माझा कलीज आहे तो.
मला दोन दोन लागायचं. माझ कलेज आहे उलट.
हां तो कलीज आहे.
हा आली अडचण. ए अगं इकडे ये ना, मी तो आलीच वाट पाहतो का, ये इकडं.
ऐ मी काय तू तू नक्की कोणची?
अरे हात काय पकडतोयस माझा?
खरं सांगा.
आ, मी मी माझीच
हां
नाही नाही तू मा भावली आहे ना.
माझीच मी मावेली कशाला?
नाही मी रात्री तुला फोन नव्हता केला?
काय खरं सांग ना, खरं सांग ना, खरं सांग ना.
ए हात का लावतोयस मला मुर्द्या?
ऐ हात नको लावू.
म्हणजे
काय रे मी तुला रात्री फोन नव्हता फोन केला?
हो केला होता की.
मग मग तू काय म्हणली मी तुझ्या करता लिखून राहिली. मग हा कोण मध्ये डोम कावळा का उतरलाय?
अरे मला जेवायचं होतं ना, मग आता तुला मला कटवायचं होतं, मग मी म्हंटल की हा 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 करून मी जेवायला बसले.
हम्म.
मग
हा का?
हा जरा ठेव.
मग चालते पिक्चर पाहिला.
आज ई, खरंच की काय
हा आम्ही चला पिक्चर
काय
आज खरंच पिक्चरला जायचं आपल्याला?
पाहिला, पिक्चर पाहिला.
अरे तुला या नवीन दाखी तुला
ऐ नाही
नवीन पिक्चर
नवीन पाहायचं कधी जुनंच पाहायचं नाही काय आता. तुला नवीन दाखी तुम्ही.
मग आहे मी काय होतो
नवीन काय दाखवणार आहे?
हा तू पाहत राह.
पंचवटी हॉटेलमध्ये जावं जायचं आपल्याला.
अरे इकडे ये, इकडे ये, तुला मस्त पैकी ह्याला तो गोव्याला फिरायला.
काय काय बोलतोयस बाबूराव, तू
अय
ये ये
खरंच खूप चांगला आहेस खरंच.
अरे गोव्याला काल जाती, तिकडे सगळे मोकळे लोक राहतात.
मग आम्हाला नाही राहायचं मोकळं बिकळं.
आम्ही नाही, आम्ही हे कपडे घालून जाऊ, आपण कपडे घालून जाऊ.
आपण कपडे घालून जाऊया मस्त.
हा मला काल कपडे काढायचे का रे मग
बरं आज काय दोघ जण एकसाथ?
भेटले की रस्त्यातच
नाही नाही, आमचं छाप काटा आहे आज.
छापा काटा.
छापागाटा?
हा
आता तुम्ही काय लहान लहान आहात काय छापागाटा म्हणे?
मग ते वडताड केल्यापेक्षा आहे ना छापा काटा करू बस.
नाही नाही, तो तो म्हणतो तो म्हणतो चॅम्पी माझी, मी म्हणतो माझी.
हा
हां, ज्याचं छाप काटा पडेल ना त्याची,
हम्म.
बस
आणि तिकडून बाकीच्या लगेच कटून जायचं.
कटू जायचा. हा
हां,
तुमच्या लोकांचं ना नेहमीच आहे, काही तुम्हाला काही करायचं असेल ना प्लॅन, कुठे जायचं असेल की तुम्ही नेहमी छापाकाटा करता.
टाक चाल.
अय तुझ्या का तुम्ही बाय काढून दिले बघा.
ए मावली आहे बरं का, घाबरू नको, मावली आहे,
हम्म, मग मी काय
मग ये येचं भागात ते मा नाही भागात, चल आपल्याकडं.
टेन्शन नाही. आता
मी आहे की मी आहे की तुझ्या बरोबर.
हा मग,
काय म्हणजे
हा मग,
अरे म्हणजे तू आता एकटा आहे ना, मग जरा मी तुला बरोबर.
हा हा आम्ही दोघं मस्त राहू.
म्हणजे मी तुला रात्री फोन पे पैसे मारले, याच्याकरता मारले का?
ए तुझे किती पैसे, ए तुझे किती पैसे, किती पैसे तुझे?
याच्याकरता मारले का? हा एकवीस हजार रुपये मारले तुला.
हा एकवीस हजार.
हा फुकट नाही अशी आली होऊन ती.
दाखव मेसेज दाखव.
सगळे इकडं. हा एकवीस मिनिटं परत जायचं नाही कुठं.
बाबूराव तू हात उघडतोस का माझ्यावर?
हा मग म्हणजे तू माणसं पाहिले का विपरीत काय?
असं नाही करायचं. हम्म, आता जास्त बोलू नकोस, मी येते तुझ्या बरोबर.
हा मग ते
मी तुला तेरा हजाराची साडी घेतली. ते तेरा हजाराची साडी, पाच हजार ड्रेस.
हो ना.
किती झालं? तेरा पाच किती झाले?
<laughs> हा
अठरा. तेरा हजार वाढ ऐकले मावले.
हे हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
अरे मग
आणि ते केलं ना ते सो सोनं केलं ना तुला सोनं.
सोनं हा लक्षात आहे ना माझ्या, लक्षात आहे.
हां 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 थांब, फोन आलो.
पण ते माझा बर्थडे होता ना म्हणून तर केलेलं असं.
हॅलो, हा दोघांची, दोघं दोघं चालेल चालेल. विमानात तिकीटं बुक केली.
कसले?
आपल्याला बाहेर देशात फिरायचं जायचं.
अय्या खरंच की काय, किती चांगला आहेस तू शिल्पा, तू खरंच खूप चांगला आहेस खरंच.
हा तिकीट बुक झाले. <laughs> हा बघा, आम्ही चाललो बाहेर देशात हेलिकॉप्टर.
तू का काय डोक्यावर पडेल नाही ना?
आता काय झालं?
डोक्यावर पडेल का तू? तू सांग.
आता काय केलं मी?
चाल तुला शिमला ना तुम्ही, चाल ये इकडं चाल.
अरे शिमला काय पाठीमागे आहे का? शिमलाला नेतो.
रिजर्वेशन केलं बे रेल्वेचं. चाल
ए रिअल रिअलमध्ये काय विमानामध्ये बसलं का लगेच तिकडे उतरायचं.
हा हे झाक आहे मात्र बघ.
हा
हे बघ तुला एक सांगू का, विमान जर वरू खाली आदळलं तर तू राहणार नाही.
अरे माझा चेहरा पण बिघडेल ना, माझा चेहरा बिघडेल, हातपाय तुटतील माझे.
रेल्वे थोडी काणी झाली तरी माणसं जागा ते. हा हा एक जरा ठेव, चाल इकडे.
आणि आणि ते रेल्वेमध्ये जर ॲक्सिडेंट झाला ना, डब्याखाली उतरून मारसाल तुम्ही.
नाही नाही काहीच होत नाही.
ते लय बेकार आहे रेल्वेचं काम, लय बेकार.
नाही नाही
ऐका ऐका ऐका.
तिकडे चोर राहतात, डाकू राहतात. विमानामध्ये कोण नाही राहत, एकदम मोकळं वातावरण. आबा आप आपण असं बसतो दोघं जण बाहेर पाहायचं टाकायच्या फोटो.
नाही नाही एक कर आपण नाही ना, तुला बे वाटत का आज सगळ्याचं सायकल जाऊ दोघं जण शिमलाला.
हा
चल ये इकडं, डबल सीट जाऊ, ये ये इकडं.
सायकलवर नाही.
तुला कुठं धक्का लागणार नाही, बस बस.
हे बघ मी ना पार्लर मध्ये जाऊन आले ना, असं जर काय होत असेल ना जाताना तर मला काही यायचं नाहीये.
तुला नेतो ना मी सायकली हो शिमलाला.
नाही नाही मला नाही यायचंय. नको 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 नको.
अरे तुला सायकल चालवते ते सुईची
चल चल.
नाही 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 मी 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 माझी जाते. तुम्ही लोक पहिले ठरवा, मग मी येते. हा मग मी येते.
मला तरी.
अरे तू आहे ना लय रायवळ रे, तू इतका रायवळ आहे ना, ज्याचं चांगलं चाललं का तिला बरोबर काढायला घालतो तू.
अरे तुझी सोय घरी, माझी सोय रे.
काय सोय घेऊन येता वाली वय.
कवर हाताने करतो बाय.
असं करू का?
नाही
अरे पण ती इथे का नाही, हिच्यावरून तिला भांडणं होईल माहिती.
म्हणूनच मग तुझा विषय सोडून दे आता. काल तू ते करतो डवळा डवळ. हा
येतो माय बायको घेऊन येतो आणि तुझ्या बायको आणतो,
हा काला
म्हणजे मग तोही नको माय नको.
म्हणजे भांडण लावतो का मग?
हां हां
हा ते बरोबर म्हणा. पण घरी येऊ नको आज मावल्या.
उद्या आलो ना चाय घ्या येऊ का?
जा जा. आईला पका नालायक लागला काढतो तू. ते कुठे गेला? हे लक्ष्मी, लक्ष्मी,
आले आले आले.
ते काय काय ते तिकडं
अहो बसले होते, कवाची वाट पाहते.
काय आला
कुठे गेला ते? काय घराला कुलूप लावून गेलाय, चावी कुठे ठेवली आणि काय? उघडा बरं, मला बोलायचंय जरा तुमच्याशी. चला घरामध्ये चला.
ते? अगं काय झालं, मी रानात गेलतो ना तर चावी तिला शेडला आटकुटली रानामध्ये.
देवा रे देवा, हे असं आहे तुमचं.
म्हटलं कसं शेतात काम करीत होतो, म्हटलं पडली जडली तर नाहीच करणार मग असं, म्हणून मी तिला आटकुट गेले.
पण मग आता काय करायचं?
आणि तुम्ही कुठे गेल त्या?
इथंच होतं बसलेलं.
काय तुम्ही कुलूप लावून गेले तेव्हा तुम्ही घरी नव्हत्या ना?
आ मी जरा इकडे गेली होती ते शेजारीकडं काम होतं जरा.
हा काय आला? सारखी बुरकळत राहते गाड्या तू.
बरं ऐका, मी काय म्हणते जरा.
हा काय
तर कसं सांगू
काय झालंय? काय काय झालंय कुठं? हा
तुम्हाला? काही कळलं का तुम्ही बाहेर जाता तर?
मला काय कळणार आहे? मी काय या पंचायती करायला जातो काय? मी घर सोडलं का आपल्या आपल्या रानात जातो.
अहो व्हय, पण
काय काय काय
अहो काय नाही बाप्पा, काय नाही.
मग काय झालंय काय हिला? काय दुखत आहे का तुला?
नाही दुखत नाहीये.
मग तुला कोणी काही बोललं काय?
नाही ऐका जरा, शांततेने ऐका.
शेजारचे पाजारचे पाटक्यान सांग.
वय सांगते, ऐका जरा.
हा
अहो तो शिरपतरावचं पोरग नाही का ते काय, हा तो सामा.
शिरप्याचा पोऱ्या काय सम्या?
हा
हा बर मग तुला काय म्हणला का?
नाही मला नाही काय म्हटलं.
मग शिया देऊ गेला काही ना मी नसताना मग काय म्हणलं सांग?
नाही बरं शांत व्हा जरा, मी सांगते.
मी गेलो सांगते का?
अहो नाही,
अगं आई.
अरे चाललंय काय?
अहो जरा शांत होता का तुम्ही जरा?
ए सांग टपक्यान नाही बाय, एका रटत खाली बसला.
अहो ऐका बरं ऐक ऐक, मी काय म्हणते ऐक.
हा सांग पटक्यान, सांग टपक्यान.
अहो तो शिरपतरावचं पोरग नाही का ते, ते
हा बोल पटक्यान बोल.
त्याचं आणि आपल्या आपल्या पोरीचं.
काय काय म्हणला तुला?
अहो प्रेम आहे ते म्हणे, लग्न करणार आहे म्हणे.
ना
हो, हाय माझं प्रेम त्याच्यावरती
हा
मी तुला
आणि करणार आहे मी लग्न त्याच्यासोबत.
कोणाच्या सांगा त्या सांगा.
हो हो
अरे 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 काय स्वादला तो भारी आहे ना, काही विचार करायचा चांगला. हा अरे बाप ना आला एक, पोऱ्या ना आला एक, उडण टपू येणार ते.
केलाय विचार.
हा त्याचा बाप गावात एखादी नवीन बाई आली का त्या बायको पाहतो, त्या बाईला फोन करतो. हा आता त्याचा परत सांगा तो प्रेम का?
मी सांग,
चांगला मुलगा आहे तो पप्पा.
या बाग अजिबात त्याच्या का पाहायचं नाही. हा परत त्याच्याशी कॉन्टॅक्ट करायचं नाही. जर कॉन्टॅक्टमध्ये जर असेल मला जर कळलं तर तुला तसंच तुला एरी ढकलून देईल. हा
अहो मी पण तेच म्हणलं हिला. बघ मी सांगत नव्हते का कसं आहे ते पोरग.
तुम्ही दोघं समजत नाहीये, तो मुलगा खूप चांगला आहे. तुम्हाला दोघांना कसं समजत?
कशावर चांगला आहे, कशावर चांगला आहे? हा
अहो पप्पा, तो आता पहिल्यासारखा नाही राहिलाय.
म्हणजे काय बदल झाला? म्हणजे तो गावातला आहे, आम्हा मला माहिती. हा का तुम्हा आधी जन्माला येईल?
हो, तो आता काम करतोय, व्यवस्थित जॉबला पण आहे.
अगं तुला ते सांगत होते, आम्ही लहानपणापासून पाहतोय त्याला.
उडण टप्पू बरं आहे तो. हा
तुझा बाप बाहेर फिरतो, त्यांना सगळं कळतं ते. तू सांगते ऐकतच नाही तू.
काय
तुम्ही सांगा आता तिला मी
ये ये तुला माहिती असताना तू म्हणजे मला आता सांगू राहिली का?
अहो खरं शपथ सांगते, मला नाही माहिती, मला आज कळलं.
म्हणजे पोर फोन कोणाशी बोलत ये तुला माहित नाही का?
अहो खरं सांगते, शपथ घेते मी, मला नाही कळलं हे, आज कळलं मला. आज विचारलं मी तिला, मला ती क- काजल आली होती, ती तिने सांगत होती, म्हणून मी घरी आले तेव्हा मी विचारलं, तेव्हा बोलली. मी नाही तर सांगितलं नसतं का तुम्हाला? आता आज कळलं तर लगेच सांगितलं ना तुम्हासनी.
म्हणजे बापाना सगळे काय पाहत राहायचं बा, पोर काय करते, आई काय करते. हा
बघा पप्पा, आता तुम्हाला माहिती नव्हतं, आता तुम्हा दोघांना माहिती झालंय. आता तर काय पुढचं बोलायचा विषयच नाही, मी त्याच्यासोबतच लग्न करेल.
मी लावून देणार रे, संपला विषय.
अगं
चला मळ्यात निघा, निघा मळ्यात, चावी मळ्यात आहे, कामधंदे करा, चला निघा.
बघ मी सांगत होती ना. चला बघ मी तुला बोलत होती ना,
प्रेम सुटलं.
आई, तो चांगला मुलगा आहे ना.
ऐकत अगं अजूनही तुझे डोळे उघडे.